आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर एम के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे कंप्यूटर कोर्स टैली प्राइम विथ जी कंप्यूटर प्रोग्रामिंग मराठी एंड इंग्लिश टाइपिंग ऑटो कैड कोर जावा एडवांस जावा अडवांस्ड एक्सेल जैसे एडवांस्ड जॉब ओरिएंटेड डिप्लोमा कोर्सेज के साथ क्वालिफाइड टीचर फुल्ली एसी क्लास रूम प्रैक्टिकल बेस्ड ट्रेनिंग बेस्ट इंफ्रास्ट्रक्चर डिजिटल क्लासरूम्स जैसी सभी आधुनिक सुविधाएं जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। रामेश्वर कॉम्प्लेक्स हरड़ मालवण फोन नंबर नाइन फोर टू डबल थ्री जीरो फोर टू सेवन फोर पहली है अमित शाह आणि मला विजयालायम हा विजय माझ्या कार्यकर्त्यांचा आहे निलेश नितेशचा आहे सगळ्यांची मेहनत निलेश नितेशची जी मेहनत घेतली कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली माझ्या पत्नीने जी मेहनत घेतली त्याचं हे फळ आहे असं मी समजतो दादा सगळ्याच भागातून म्हणजे आपण कुडा मालवण असेल किंवा राजापूर असेल इथे पण तुम्हाला चांगलं मताधिक्य मिळतंय उबाटाचे आमदार होते तिथे हेच तर माझं नाविन्य आहे जिथे पिकलं जात नाही तिथे पिकवतो मी वैशिष्ट्य आपलं दादा कोकणात कमळ फुलय कसं वाटतंय बरं वाटत गोड गोड वाटत विरोधकांना काय सल्ला द्यायला आता माझं असं म्हणणं आहे मला माझं हा विजय मी सांगितला कोणाकोणामुळे आहे भारतीय जनता पक्षाचं कमळ कोकणात उरलेला आहे ज्याने अप्शगुण केला त्यानं मला सांगायचं सा। अब्की बार आयवाले भाई दादा दीपक किंवा उदय सामंत यांच्या मतदारसंघात तुम्हाला चांगलं लीड मिळत आहे त्यांना धन्यवाद देतो दीपक केसरकर एक नंबरला आहे हा उद्याही आहे दोघांनी माझ्यासाठी मेहनत घेतली परिश्रम त्या विजयामध्ये त्यांचा सियाचा वाटप आता मुंबई महापालिका निश्चित मिळणार जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे मोहम्मद सगळं मिळणार कोकण जिथे तिथे सर्व काय राणे साहेब तुमच्या रुपाने कोकणाला एकोणचाळीस वर्षानंतर कमळ फुडलेलं आहे तुमच्या रूपाने एकोणचाळीस वर्षानंतर एकोणचाळीस वर्ष खतपाणी घालत होतो त्यामुळे एकोणचाळीस वर्षानंतर आलं कमळ चांगलं आलं त्यांचे दोन्ही उमेदवार दो, दोन्ही उमेदवारांचं पाणीपत झालेलं आहे दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने पराभूत झालेले आहेत हे नाव का घेत नको ते कुठे लंडन बिंडनला आहे तिथे हवा खाऊ दे ना आणि म्हणून सांगितलं आता मेरी वारी आहे ज्यांचं नाव घेतलं ना त्यांचं कोकणात नामोनिशांना नाही ठेवणार दादा जल्लोष कसा असेल इथून सिंधुदुर्गापर्यंत झलकपात आहे त्या झलकेप्रमाणे तुम्हाला दिसत हा आवेश आहे विजयाचा आवेश त्यामुळे तुम्ही त्याला योग्य रंग द्या भगवा रंग द्या लोकांनी चांगल्या दृष्टीने पाहू दे, दे आनंद विजयाचा आनंद लोट आणि त्यानंतर पाच वर्ष सिंधुदुर्ग असो रत्नागिरी असो लोकांनी मला मतदान भरभरून दिलं आहे दोन्ही जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेने प्रेमही केलं मतही दिलं त्यांना मला विकास दाखवायचे त्यांची सेवा आणि विकास मला करायचं सर एकूणच मिळालेल्या मताधिक्याबद्दल काय सांगाल काय सांग चांगली गोष्ट आहे मी मी समाधानी आहे आनंदी आहे म्हणून तर मी लोकांना श्रेय देतो सगळ्यांना श्रेय देतो ना आणि म्हणून जे सांगत होत्या जनावर कोकण म्हणजे आमचं काय कोणाचं काही सिद्ध निश्चित तुम्ही सकाळीच मतदान केंद्रावर हजर होता मात्र विरोधक पहिल्यापासूनच नव्हते विरोधकांनी मी ज्या वाटेने जातो रस्त्याने जातो की माझे विरुद्ध फिरकत पण आज प्रत्यय आला तुम्हाला आता रिपीट करून वारंवार बातम्या दाखव चालेल थँक्यू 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 दादा